जे जिल्हा परिषदेचे उमेदवार आपल्याला निवडायचे आहेत ते तुम्ही एकत्रितपणे ठरवा. आणि एकत्रितपणे ठरवत असताना दादाने आम्हाला सांगितलं की आपण सगळेच घड्याळावर लढू. त्यासाठी मला पण सूचना केल्या, डॉक्टर अमोल कोल्हेंना सूचना केल्या, म्हणून आम्ही सगळेच उमेदवार घड्याळावर लढवलेले आहेत. आता विलिनीकरणाचे ते वरिष्ठ नेत्यांचा तो विषय आहे, पण जुन्नर तालुक्यामध्ये आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे. आत्ता जेव्हा आम्ही मिटिंग होती तेव्हा जुन्नर तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष होते, तालुका अध्यक्ष, आणि जुन्नर तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्रजी पवार पक्षाचे पण अध्यक्ष होते. आम्ही सगळेजण एकत्र आले आणि तोच निरोप आम्ही वहिनींना दिला आहे आणि आम्ही ते ठरवलेलं आहे. पुढं काय होईल आम्हाला माहीत नाही, पण जुन्नर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्रितपणेच वाटचाल करणार,
म्हणजे दोन्ही एकत्र असले.
दोन्ही राष्ट्रवादी
दोन्ही राष्ट्रवादी एकत्रितपणेच वाटचाल करणार.
जिल्ह्यासाठी काही असे प्रस्ताव दिले तर?
नाही, ते मला ते मला नाही माहिती. मी जुन्नर तालुक्यापुरतंच सीमित सांगू शकतो, बाकी इतर तालुक्यांचं किंवा महाराष्ट्राचं किंवा वरिष्ठ नेत्यांचं मी सांगू शकत नाही.
वहिनी असं म्हणाल्या की कार्यकर्त्यांच्या मनामध्ये कुठलाही संभ्रम ठेवू नका, की तुमच्या पाठीशी कोणी नाही, मी तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभी आहे. हे सांगताना वहिनी जरा थोड्या भावूक झालेल्या होत्या. काय सांगितलं वहिनीने की दिलेला हा मेसेज जो आहे तो कार्यकर्त्यांसाठी खूप मोठा आहे की मी तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभी आहे.
निश्चितच हा मेसेज खूप मोठा आहे. जेव्हा पहिल्यांदाच आम्ही मी जेव्हा इंट्रोडक्शन केलं, आमचा प्रत्येक नेता, प्रत्येक जिल्हा परिषद सदस्य वहिनींशी जेव्हा बोलला, त्याच्यानंतर वहिनी आमच्याशी बोलायला लागले, तेव्हा दादा कशा पद्धतीने काम करत होते त्याच्या एक दोन त्यांनी आठवणी सांगितल्या आणि त्यातून आपण कसं आता सामोरे जातोय, तर त्याच्यामुळे ते भावूक पण झाल्या होत्या. आणि भावूक झाल्यानंतर सक्षमपणे मी कसं काम करणार आहे, तुम्हाला कसं पाठबळ देणार आहे, तुमचे पण जबाबदारी काय काय आहे, तुम्ही पण एकजुटीने कसं पुढे गेलं पाहिजे. आता अजितदादा जरी आपल्यात नसले तर अजितदादांचे विचार, त्यांची वागण्याची पद्धत, बोलण्याची पद्धत, त्यांची कार्यपद्धती ही सगळ्या माझ्यासह म्हणजे माझ्या म्हणजे अतुल बेनकेसह इतर कार्यकर्त्यांनी पण ते अवलंबलं पाहिजे. सर्वसामान्य लोकांना जे पाठबळ देतो तसं आपण कलेक्टिव्ह इफेक्ट करू. आणि मी नेतृत्व म्हणून तुमच्या पाठीमागे जसे दादा भक्कमपणे उभा आहेत तसं मी भक्कमपणे उभं राहून तुम्हाला जे जे बळ द्यायचे आहेत गव्हर्नमेंट लेवलला, डी पी सी लेवलला, जिल्हा परिषद लेवलला, ते सर्व स्तरावर मी तुमच्या पाठीमागे भक्कमपणे उभी आहे असं वहिनीने जेव्हा आम्हाला जे सांगितलं तर तो निश्चित प्रकारे आम्हाला ऊर्जा देणार आहे असं मी म्हणेल. इथे
पुढं तुम्ही एकत्र एकत्र नाही ना, पुढे एकत्र राहण्याचं तुम्ही जे काही म्हटलेलं आहे
त्याच्या बाबतीत काही चर्चा नाही झाली.
तुम्ही आठ आठ पैकी आठ जागा जिंकून नाही केलं.
नाही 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 आठ पैकी पाच आल्या.
हां, पाच आले पाच.
आमचं काय अध्यक्षपद, हे बघा अध्यक्षपद पण आमच्याकडे हवं असं आम्हाला वाटतंच ना, पण आता प जिल्ह्याचं पातळीवरच आहे तर त्या चार का पाच का सहा पद आहेत त्याच्यापैकी एक पद जुन्नरला मिळालंच पाहिजे अशी आमची मागणी केली.
नाही, पण तुम्ही एकत्र जे यायचं म्हटलं पुढं, तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातल्या पदाधिकारी असतील, खासदारांना हे मान्य आहे का? त्याविषयी काही चर्चा केली?
सगळ्यांना मान्य आहे. आम तालुका लेवलला आम्हाला सगळ्यांना मान्य आहे. उधर कुछ भी हो पर जुन्नर में सब एन सी पी एक ही रहने वाला है.
ठीक, ओके ओके, thank you.
नंतर अतुल बेनके यांचा माध्यमांशी संवाद. सुनेत्रा पवारांनी आम्हाला विश्वास दिला असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. सुनेत्रा वहिनी सक्षमपणे राष्ट्रवादीचं नेतृत्व करतील, अजित पवारांच्या कार्यपद्धतीनुसार काम करणार असं सुद्धा बेनके यांनी म्हटलंय. अजितदादा जसं पाठबळ देत होते तसं सुनेत्रा वहिनींनी दिलं असंही ते म्हणाले. जुन्नर तालुक्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र वाटचाल करणार अशी माहिती सुद्धा बेनके यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. पुण्यामधून बेनके माध्यमांशी बोलत होते. आज अत्यंत महत्त्वाची बैठक होती आणि त्याच पार्श्वभूमीवर अतुल बेनके यांचा माध्यमांशी संवाद. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांच्या भेटीनंतर अतुल बेनके यांनी माध्यमांना दिलेली प्रतिक्रिया, जिल्हा परिषदेमध्ये एकत्र लढण्यासंदर्भात दादा दादांसोबत चर्चा केली होती असं सुद्धा बेनके म्हणालेले आहेत.